मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा दुर्घटनेबद्दल राज्यातल्या जनतेची माफी मागतो असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. Ajit Pawar यांच्या मराठवाड्यातल्या जनसन्मान यात्रेला लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर इथून आजपासून सुरुवात झाली. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रकरणी दोषी असलेल्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. सध्या पुन्हा एकदा सरकारच्या विरोधात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्यातलं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार असून सरकारनं आतापर्यंत जनसामान्यांच्या विकासासाठी निर्णय घेतले आहेत असं सांगत आगामी निवडणुकीसाठी सरकारला साथ देण्याचं आवाहन पवार यांनी केलं.
या पद्धतीनं आमचं काम चाललंय. हे आम्ही मुलांच्या मुलींच्या करता आलं, म्हणजे बेरोजगारी कमी करण्याकरता मोठे मोठे उद्योगपती कसे आपल्या इथे इंडस्ट्री लावतील ते आम्ही बघतोय. मगाशी सांगायचं राहिलंय, इथनं पुढं आता तुम्हाला वीज सोलर साडेआठ लाख सोलर पंप आम्ही देणार. आज विरोधक काही ना काही काही ना काही वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या आम्ही चांगलं काम करतोय, आम्हाला तुम्ही पाठिंबा द्या ना.